राज्यामध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्याच्या घटना दिवसेंदिवस घडत आहेत. या घटनांवर कुठेतरी आळा बसावा यासाठी राज्यभरामध्ये आंदोलन होत असताना घटना कमी होताना दिसत नाहीये. मालेगावची घटना ताजी असताना सटाणा तालुक्यातील खमताने येथील 10 वर्षीय मुलीवर 70 वर्षाच्या नराधमाने शारीरिक लैंगिक अत्याचार करून तिला अत्यंत पीडा आणि त्रास दिला. अशा राक्षसी प्रवृत्तीच्या हैवानाला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. चोपडा तालुक्यातील नाभिक समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयात मुकपायी चालत तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्याकडे सटाणा तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्याला फाशी द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी नाभिक समाजाच्या वतीनं अत्याचार करणाऱ्या नराधमाच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या आणि त्याला फाशी देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी उमाकांत निकम यांनी संवाद साधलाय, पाहूयात.
नाशिक जिल्हा, तालुका बागलाण येथील खतनाम या गावी नाभिक समाजाची 9 वर्षीय कन्या हिच्यावर जो अतिप्रसंग झाला, त्यात 70 वर्षीय नराधम त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आमची नाभिक समाज चोपडा तालुका व महाराष्ट्र नाभिक महामंडळ व अखिल भारतीय जीवा सेना यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले व त्याच्यासाठी शासनाने कुठेतरी कठोर कारवाई व फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ती खटला चालवण्यात यावा व त्यासाठी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी अशी आमची चोपडा तालुक्याच्या नाभिक समाज बांधवांच्या वतीने आम्ही निवेदन देण्यात आलेले आहे. तरी त्यासाठी शासनाने लवकरात लवकर त्याच्यावर पाऊल उचलावा व त्या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची आग्रहाची विनंती व त्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
नराधमाला फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.